मी पहिल्यांदाच बोलते. माझा अनुभव असा आहे, माझा भाऊ आज महिन्याच्या अगोदर इतका आजारी पडला, काही आम्हाला पण काही कळलं नाही. फोन आला की तुमचा भाऊ असं पडलाय बघा कसा करतोय काय करतोय. मग आम्ही फोन करून व्हिडिओ कॉल केला तर तो उठायलाच तयार नाही. मी म्हटलं मग त्याला तुम्ही दवाखान्यात न्या. दवाखान्यात न्यायला गेल्यानंतर तिथं त्यांनी सांगितलं की त्यांना शुगरचा स्ट्रोक बसलेला आहे, तो काय ते काय शुद्धीवर नाही आहे. मग आम्ही म्हटलं आता काय करायचं, म्हणून आम्ही त्याच्यात एक दिवस घालवला. तिथले लोक त्यांना काही रिस्पॉन्स देईना मुंबईमध्ये. मग आमच्या बहिणींनी काय केले, गाडी काढली, सरळ गेली मुंबईला आणि गाडीवर गाडी केली, 2 डॉक्टर संघ घेतले, डायरेक्ट नगरला घेऊन आले. म्हणलं मला माझा भाऊ न्यायचा आहे, काही असू दे माझा भाऊ न्यायचा आहे, मी माझ्या भावाचं बघीन. घेऊन आले. घेऊन आल्याच्या नंतर ना आम्ही साईदीपला तारकपूरच्या समोर त्या दवाखान्यात ॲडमिट केला. त्याला जवळजवळ ते 6 दिवस झालं तर शुद्धीवरच नाही, म्हणजे तो आहे की नाही हेच आम्हाला कळेना. लोक आम्हाला सगळे कुजबुजायचे की तुमचा भाऊ गेलेला आहे, तुमच्याकडनं पैसे वसूल करताय, तुम्ही काहीतरी करा, काहीतरी बोला. आम्हाला इतकं रडू यायचं, आम्हाला काय सुचतच नव्हतं, आमची थरकाप सुटायची. पण मी पहिल्या दिवसापासून रेश्माताईंना फोन केला होता. मग बहिणीला घेऊन मी केंद्रात, तिथं सावेडीला केंद्र आहे, सावेडीच्या केंद्रात जायचो आम्ही. मग रेश्माताई सांगाल तसं मी नारळ उतारा करायचं, सगळं करायचं. आमोशा आली, आमोशाला पण नारळ उतारा केला, नाडीवर जप घेतला, तरी पण तो काय उठायलाच तयार नाही, कसलंच काहीच रिस्पॉन्स द्यायला नाही. 7वा दिवस उजाडला, 7वा दिवस उजाडला, परत केंद्रात गेलो. केंद्रात गेल्यावर रागा रागाने मी स्वामींनाच म्हणलं, एवढं करून काय फायदा आहे म्हणलं, तुम्ही छोटे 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 दिले मला अनुभव, मला अनुभव काय समजले नाहीत म्हणलं, आता मग हा मोठा अनुभव आहे, मला हा अनुभव पाहिजे म्हणलं. मी सरळ रागाच्या भरातच बोलले, मी सहजच म्हणलं तुम्ही सरळ सांगताय पोथीत म्हणलं की आज ह्याचं मरण नाही आहे, आज ह्याचं मरण आहे, मग तुम्ही तसं मला दाखवून द्या ना, मला माझा भाऊ मेलाय म्हणून सांगतात लोक म्हणलं, डॉक्टर तर काही सांगत नाहीत, मग मला सांगा ना तुम्ही माझा भाऊ मेलेला नाही म्हणून. मी त्या दिवशी तसं म्हटले, रडले रडले. सगळ्या केंद्रातल्या बायका आम्हाला विचारायच्या, काय काय सांगायच्या आम्हाला, असं करा तसं करा, इकडून रेश्माताई सांगायच्या, तिकडून ते केंद्रातले ते सांगायचे. आम्ही तसं तसं करत राहायचो, सारखं सगळे सगळे उपाय करत राहायचो, सगळे घेतले आम्ही. मग नंतर शेवट मग मी आले बसले, आता काय करायचं म्हणलं, आता स्वामींना तर आपण प्रश्न केला, काय करतील ते करतील म्हणून. मग शेवट आम्ही घरात आत आलो, मग त्या डॉक्टरांच्या पाया पडले, म्हणलं आम्हाला काय ते खरं सांगा म्हणलं, आम्हाला लोक असं बोलतात. ते म्हणले फक्त 5% तुमचा भाऊ आहे, 5%च आहे, मग आम्ही ह्याच्यावर काही सांगू शकत नाही म्हणलं, तुम्हाला 24 तासाची मुदत देतो, आम्ही मला औषधं तरी बदलून बघा, काहीतरी करा म्हणलं आमच्यासाठी. आता आम्ही आमचं तर करतोच आहे. तिने अक्षरशः तिथले नित्यसेवा ते सगळं तिला घेऊन दिलं, स्वामी चरित्र घेऊन दिलं, तिथं 24 तास बसून करच म्हणून वहिनीला 24 तास बसून करायला लावलं. सगळं अख्खा दवाखाना बघायचा, आमची पुस्तकं घेऊन ती स्वतःच्या पेशंटवरती सुद्धा करायची. मग असं झाल्यानंतर मग त्या दिवशी डॉक्टरनी डोस चेंज केला. मग शेवटचा पर्याय म्हणले तुम्हाला डोस चेंज करतो, झालं ठीक, नाही तर सरळ स्वामींची कृपा, आता तुम्ही एवढं स्वामींचं करते, आता अख्खा तुमचा दवा बघून अख्खा दवाखाना करायला लागलाय म्हणून.
म्हणलं चालते, काय असेल ते असेल, मला स्वामी बघेल. म्हणजे तुम्ही डोस चेंज करा. म्हणलं डोस चेंज केला. त्याच दिवशी संध्याकाळी तो असं नुसतं जप सारखं हात हलवायला लागला. मग आम्हाला एकदम काटाच आला अंगावर. त्या दिवशी लगेचच माझा भावाचा मुलगा लगेच आला, आत्या आत्या म्हणला, तू तशी म्हणली तर ना आता तसंच झालं म्हणला. माझ्या अंगावर अजून पण काटे येते. समोरचे दोन पेशंट गेले, पप्पा उठलाय म्हणले आपला. मग मला तर काय सुचना, माझे थरका म्हणजे पायापासून खाली मी लटलट उडायला लागले. त्यांनी धरलं मला, बसवलं खुर्चीवर. नको घाबरू म्हणलं आत्या, आपल्याला स्वामींनी खरंच साक्षात्कार दिलाय म्हणून. तू म्हणली ना एवढ्या रागा रागाने, तर तो म्हणले खरं खरंच दिलंय म्हणले. अख्ख्या 9व्या दिवशी तो डोळे उघड डोळे उघड म्हणल्यावर नुसते असे असे करून असे प्रयत्न करायचं, पण डोळे उघडता येत नव्हते. कंप्लीट 15 दिवसानंतर मग पूर्ण डोळे उघडले. आणि आज महिना, आज काल त्याला डिस्चार्ज दिला. आता आज माझा मुलगा त्याला मुंबईला सोडवायला गेला. खूप चांगलं.